तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललेलो आहे पुण्याला आणि पुण्यातील आपण आज मानाचे 5 गणपती बघणार आहोत. आणि आपल्यासोबत आहे आपली क्लासमेट साक्षी, पियुष, ऐश्वर्या, कोमल. तर मित्रांनो, आत्ता आपण आहे संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन आणि तुम्ही मागे गर्दी बघू शकताय, तिकडे पण बघू शकताय. ही लाईन आहे ही पुण्याला जाते आणि तिकडची ती वाली लाईन आहे ती पिंपरीकडे जाते आणि चिंचवडकडे जाते. तर बघूयात आपण पुढे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मेट्रोमध्ये खूप गर्दी आहे. खूप लोक पुण्याला गणपती बघण्यासाठी चाललेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, आता आपण आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट. तुम्ही बघू शकताय डिस्ट्रिक्ट कोर्टला पण खूप गर्दी आहे, खूप लोक येत आहेत.
मित्रांनो, तुम्ही गर्दी बघू शकताय इकडे आणि इकडे पण. आपले क्लासमेट बघू शकताय, सगळ्यांची ओळख करून देतो. ही साक्षी, मागे कोमलदी, पियुष आणि प्रज्ञा आणि मागे आयुषुदी. तर एवढे आपण आलेलो आहे गणपती बघायला. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे PMCला, PMC metro station. तर मित्रांनो, तुम्ही गर्दी बघू शकताय. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे मानाचा पहिला गणपती कसबा पेठ गणपतीला. तर चला बघूयात पुढे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मानाचा पहिला गणपती कसबा गणपती आणि आतमध्ये बघू शकताय. आणि त्यात तुम्ही गर्दी पण बघू शकताय, खूप अशी गर्दी आहे. मित्रांनो, आता आपण आहे मानाचा दुसरा गणपती तांबडा जोगेश्वरी. तर तुम्ही बघू शकता मागे रस किती आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम. तर तुम्ही बघू शकताय मागे गुरुजी तालीमचा.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण मानाचा चौथा गणपती, तुळशीबागेतला गणपती. तर
श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेश मंडळ मानाचा चौथा महागणपती जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, राधे राधे.
चला, फोटो काढणारे एका जागेवर थांबू नका.
मित्रांनो, आता आलो आहे पुण्यातला पाचवा मानाचा गणपती केसरीवाडा. तर तुम्ही बघू शकताय मागे. तर मित्रांनो, आता आपण आहे केसरीवाडा इथे आणि आता आपण बघतोय की इथे आम्हाला दिसलेले आहे केसरी वृत्तपत्र प्रिंटिंग फॅक्टरी. तर तुम्ही बघू शकताय, कसे मशीनमध्ये प्रिंट होऊन येते आणि इथे कलेक्ट करताय. आतमध्ये जायला एंट्री नाही. ठीक आहे, तर बघू शकताय तुम्ही इथे वर्कर्स लोक काम करत. तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेले 12:20 आणि आमचे कार्यकर्ते बघा आईस्क्रीम लस्सी वगैरे खात आहे रात्रीचे 12 वाजता आणि कसे खात आहे बघा.
आणि एक जण डोकं पकडलंय.
आणि एक कार्यकर्ता आमचा पळून गेलेला आहे, काय झालं माहित नाही, बट कोणत्याच चौकात आहे माहित नाही. आणि 12 वाजता तुम्ही मागे रश बघू शकताय, गर्दी बघू शकताय. आणि आम्ही आता असंच फिरतोय गणपती बघत. आमचे मानाचे 5 गणपती झालेले आहेत. तर भेटू. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे 1:45 आणि शेवटची मेट्रो 2 वाजता आहे आणि आता आपण परतीच्या मार्गावर आहे, म्हणजे आता पुन्हा जायचं आहे. तुम्ही बघू शकताय सगळ्यांचे चेहरे सुकलेले आहे फिरून फिरून. हे बघा इथे चाललेले आहे सगळे. तर चला, तुम्ही रात्री 2 वाजताची गर्दी बघू शकताय गाईज. फुल हाऊसफुल, पूर्ण हाऊसफुल, पाय ठेवायला पण जागा नाही कुठे. तर चला मित्रांनो, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनल आणि तुमच्या भावाला असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद.